मी नंदाताई इंगळे, गुजरात सुरत, गायिका. ज्यांनी हे गीत लिहिलेलं आहे असे गुजरातचे सुप्रसिद्ध कवी गायक श्रीकृष्ण वानखडे. मी आपल्यासमोर गीत सादर करीत आहे, तरी सर्वांनी शांततेने ऐका. आ ज्ञानिवंताचे ज्ञानी ह्या साऱ्या जगात माझा भीमराव, त्यांनीच झुकविले पंडिताचे पंडित आणि रंकराव. त्या तिरंग्यावरती अशोक चक्र चढवून केला बुद्धमय भारत, आणि म्हणूनच वानखडे साऱ्या जगात महान आहे भारत देश. म्हणून मी आपल्यासमोर गीत सादर करीत आहे. त्या तिरंग्यावरती अशोक चक्र चढविला माझ्या भीमान, त्या तिरंग्यावरती अशोक चक्र चढविला माझ्या भीमान, आणि तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान. असं लिहिलं संविधान, पहा वाचून एक एक पान, असं लिहिलं संविधान, पहा वाचून एक एक पान, त्या पानामध्ये आहे ज्ञान, त्या पानामध्ये आहे ज्ञान, असं लिहिलं माझ्या भीमान. बावीस प्रतिज्ञा लिहून भीमान, अहो बावीस प्रतिज्ञा लिहून भीमान दिलं कायद्याला प्राधान, आणि तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान. पहा वाचून बुद्ध आणि धम्म लिहिले त्याच्यावर संविधान, पहा वाचून बुद्ध आणि धम्म लिहिले त्याच्यावर संविधान. साऱ्या जगात आहे महान, साऱ्या जगात आहे महान असं भारताचं संविधान. असा सजविला भारत सारा, अहो असा सजविला भारत सारा त्या कायदे पंडितान, आणि तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानिवंतान. नाही काढणार कुणी खोड, अशी लिहिली भीमाने मोड, नाही काढणार कुणी फोड अशी लिहिली भीमाने मोड. त्या संविधानाच्या साठी, त्या संविधानाच्या साठी किती झाली ती तडजोड. तरी भीमाचा नंबर पहिला, अहो तरी भीमाचा नंबर पहिला, गाजे दाही दिशान, अहो गाजे दाही दिशान. आणि तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला ह्या ज्ञानीवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला या ज्ञानीवंतान. भाऊ भावात आणलं त्यानं, कायदा सर्वासाठी समान. भाऊ भावात आणलं त्यानं, कायदा सर्वासाठी समान. असं दिलं तर बुद्धाचं ज्ञान, असं दिले तर बुद्धाचं ज्ञान, मानव मानव एक समान. वानखडे या भारत देशाला, वानखडे या भारत देशाला, खरा बुद्ध दाविला अभिमान, खरा बुद्ध दाविला अभिमान. अन तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला हे ज्ञानीवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला हे ज्ञानीवंतान. त्या तिरंग्यावरती अशोक चक्र चढविलं माझ्या अभिमान, त्या तिरंग्यावरती अशोक चक्र चढविलं माझ्या अभिमान. आणि तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला हे ज्ञानीवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला हे ज्ञानीवंतान, तेव्हाच सारा भारत बुद्धमय केला हे ज्ञानीवंतान. जय भीम.